नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आपण आपल्या चॅनलवरती बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. महिंद्रावाल्यांची थार DI गाडी आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून गाडी आपल्याला ऑफर आलेला आहे. गाडीचा नंबर MH 42 K 7489 number आहे. मॉडेल 2014चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीला टायर बटनमध्ये आहेत. गाडीला लेदर सीट कुशन आहे. गाडी फुल कंडिशन आहे. बघू शकता तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 5,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार. 9403910043 नंबर आहे. नंबर मित्रांनो डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली कॉल करून तुम्ही डिटेल्स घेऊ शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आलेली आहे. मॉडेल LXमध्ये आहे. 2006चं मॉडेल आहे. 12व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1 लाख किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 85%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर विंडो नाही आहेत गाडीला, पॉवर स्टेअरिंग नाही आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग रिव्हर्स कॅमेरा बसवलेला आहे. सेंट्रल लॉक आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. 2027पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. 1,15,000 रुपये गाडीचे प्राईस कोट केलेलं आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना नंबर तुम्हाला दिसत असतो, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा. नेक्स्ट गाडी आपल्याला भक्ती एजन्सी यांच्याकडून ऑफर आलेली आहे. हुंडाईवाल्यांची युवान गाडी आहे. मॉडेल हिरामध्ये आहे. हिरा प्लस 2019 मॉडेल आहे. जानेवारी महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 24,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीला सेकंड की गाडीचे अवेलेबल आहे. गाडीला AC, power steering, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग स्क्रीन बसवलेले आहे. 3,29,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला डेली रोज सकाळी न चुकता एक 8 वाजता व्हिडिओ अपलोड करतो आपण, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मारुती सुझुकीची एर्टिगा गाडी आहे. सबस्क्रायबरच्या मागणीनुसार आपण एर्टिगा घेऊन आले. HSVSमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. VDIमध्ये गाडी आहे. मॉडेल याचं असणार आहे 24/11/2016चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे 1,22,000 किलोमीटर. टायर गाडीला 60%मध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. सेकंड की अवेलेबल आहे. गाडी एकदम कडक आहे, नीट अँड क्लिअरमध्ये आहे. तुम्ही बघू शकताय. 7,60,000 रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. याच्यावरती लोन सुविधासुद्धा आपल्याला फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना लोन हवे असेल तर त्यांना लोन सुविधासुद्धा भेटून जातील. कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा सेमच आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी मिळणार आहे. 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. फोक्सवॅगन पोलो हायलाईनमध्ये गाडी आहे. MH 09 DM 3410 नंबर आहे. 2015चं मॉडेल, फर्स्ट ओनरमध्ये, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीला दोन एअरबॅग आहेत, ABS system आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 1,40,000 किलोमीटर. ऑल टायर गाडीला नवीन आहेत. चिल्ड AC आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही बघू शकता नीट अँड क्लिअरमध्ये. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 5,21,000 रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबत तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला महिंद्रावाल्यांची बलेरो प्लस गाडी आहे. 28/12/2014चं मॉडेल आहे. डिझेल व्हेरियंटवरती मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. PUC valid आहे. सेकंड की गाडीचे अवेलेबल आहे. टायर गाडीला 95%मध्ये आहेत. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे MH 12 LD 2817 number आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,40,000 रुपये. बैठकमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर, लोकेशन सेमच आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवर नवीन केलं, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये.